सटाणा कसमादे शेतकरी कृषी बाजार समितीच्या वतीने नवनिर्वाचित संचालक मंडळाचा सत्कार सोहळा संपन्न. बागलाण तालुक्यातील डोलबारे येथील बाजार समितीच्या सभागृहात सोमवार दिनांक सतरा जून रोजी सकाळी अकरा वाजता सर्व नवनिर्वाचित सभापती व संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला. सुरुवातीला राजमाता जिजाऊ व शेतकऱ्यांचे पंचप्राण शरद जोशी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतिशील शेतकरी कृष्णा धर्मा भामरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दीपक पगार, बळीराजा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भाऊसाहेब अहिरे, बाजार समितीचे संस्थापक सुरेश पवार, शेतकरी नेते बिंदुशेठ शर्मा, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सुभाष नंदन हे होते. बिंदुशेठ शर्मा, दीपक पगार, बळीराजा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भाऊसाहेब अहिरे, विनोद पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांसमोर मनोगत व्यक्त केले. यावेळी बाजार समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष शैलेंद्र आबा कापडणीस, सुनील वाघ, सुभाष शिंदे, पंडित साळवे, विनोद पाटील, ज्योतिराव बागुल, संजय भदाणे, मयूर मयूर नेरकर, संदीप गांगुर्डे, संदीप सोनवणे, प्रवीण अहिरे, कपिला हिरे, सुनील गवळी, नितीन अहिरराव, प्रदीप देवरे, नयन सोनवणे, अनिल भामरे, भास्कर बागुल, राजाराम गांगुर्डे, रावसाहेब ठोंबरे, भिला ठोंबरे, संगीता नांद्रे, चंद्रकला चौरे या सर्व नवनिर्वाचित संचालकांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या वतीने करण्यात आला. आगामी काळात बाजार समितीच्या व शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध राहू अशी प्रतिक्रिया नवनिर्वाचित संचालक मंडळाने दिली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध राहू अशी प्रतिक्रिया संचालक मंडळांनी दिली असून बागलाण तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात हजर होते. सूत्रसंचालन गौतम बच्छाव यांनी तर कार्यक्रमाचे आयोजन गणेश पवार यांनी मांडले. या बाजार समितीत शेतकऱ्यांना रोख स्वरूपात पेमेंट दिले जाते. कोणत्याही प्रकारची हमाली, तोलाई, वराई आडत घेतली जात नाही. शेतकऱ्यांना मोफत पाणी व चाळीस रुपयात पोटभर जेवण कसे दिले जाईल याबाबत याबद्दल संस्थापक अध्यक्ष सुरेश नाना यांनी काळजी घेतली. कस माती खासगी बाजार समितीच्या वतीने नवनिर्वाचित संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला. स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील वाघ, सटाणा.